माझे रोमांन्टीक पतीदेव भाग तीन. मॅडम, तुमचे नाव काय आहे? माझे नाव आकृती जाधव आहे. रिसेप्शनिस्टने राघवला फोन केला, कारण ती रोहनला थेट करू शकत नव्हती. रिसेप्शनिस्टने राघवला सांगितलं. राघव सध्या रोहनच्या केबिनमध्ये होता. तो रोहनला आजच्या मीटिंगची अपडेट देत होता. अचानक फोन वाजला. त्याने दुसऱ्या टोकावरील व्यक्तीचे ऐकले आणि विचारले, त्या मुलीचे नाव काय आहे? रिसेप्शनिस्ट म्हणाली, आकृती जाधव. ओके, आकृती जाधव. भाग दोन वरून आता पुढे. हे ऐकताच रोहनचे कान टवकारले. त्याने राघवला विचारले, तू म्हटलेलं नाव काय आहे? राघव म्हणाला, सर, आकृती जाधव नावाची एक मुलगी आहे जी तुम्हाला भेटू इच्छिते. ती जीवन आणि मृत्यूचा प्रश्न आहे असे म्हणत आहे. रोहनने पटकन त्याच्या लॅपटॉपवरील रिसेप्शन कॅमेरा तपासला आणि त्याचे डोळे आनंदाने चमकले. तो म्हणाला, राघव, त्या मुलीला माझ्या केबिनमध्ये पाठव. रोहन जे बोलला ते ऐकून राघवला धक्का बसला, पण त्याने स्वतःला सावरलं आणि हो बॉस म्हणत फोनवर तिथे उभ्या असलेल्या महिलेला सरांच्या केबिनमध्ये पाठवा. रिसेप्शनिस्टनेही हो सर म्हटले आणि राघव कॉल डिस्कनेक्ट करून केबिनच्या बाहेर गेला. त्याला समजलं होतं की ही मुलगी सरांसाठी खास आहे, नाहीतर सरांचा चेहरा असा चमकला नसता. रिसेप्शनिस्टने आदराने आकृतीला म्हटलं, मॅडम, उजवीकडे तेवीसव्या मजल्यावर लिफ्टने जा. आकृतीने रिसेप्शनिस्टचे आभार मानले आणि लिफ्टकडे गेली. तेवीसव्या मजल्याचे बटण दाबले. ती तेवीसव्या मजल्यावर पोहोचताच तिला बाहेर एक मुलगा भेटला. तो मुलगा म्हणाला, मॅडम, कृपया या बाजूला. तो राघव होता, जो लिफ्टच्या बाहेर आकृतीची वाट पाहत होता. त्याने आकृतीला रोहनच्या ऑफिसबाहेर सोडलं आणि तो तिथून निघून गेला. आकृतीला माहिती नव्हतं की हे रोहनचं ऑफिस आहे. जेव्हा दार आकृतीने ठोठावलं तेव्हा आतून आवाज आला, कम इन. आकृती आत आली. आत आल्यावर तिला एका मोठ्या खुर्चीवर एक माणूस तिच्याकडे पाठ करून बसलेला दिसला. आकृती, नमस्कार सर, माझे नाव आकृती जाधव आहे. रोहनने तिला बोलणे सुरू ठेवण्याचा इशारा करण्यासाठी हात वर केला, कारण त्याला समजलं की आकृतीला अजूनही माहिती नव्हतं की हा रोहन आहे. रोहनचा संकेत मिळताच आकृती म्हणू लागली, सर, गोष्ट अशी आहे की माझ्या बहिणीवर चार पाच मुलांनी लैंगिक अत्याचार केला आहे आणि तिच्या डोक्यावर काहीतरी जोरदार प्रहार केला होता. सध्या तिची प्रकृती खूप वाईट आहे. तिच्या जगण्याची शक्यता खूप कमी आहे. पण जर तुम्ही ऑपरेशन केले तर कदाचित मी माझ्या बहिणीला वाचवू शकेन. तुम्ही माझी शेवटची आशा आहात. कृपया मला मदत करा. तुम्ही जे काही शुल्क मागाल ते मी देण्यास तयार आहे. कृपया माझ्या समीला वाचवा. आकृती हे सर्व मोठ्या कष्टाने म्हणत होती. तिच्या शब्दातून तिची वेदना स्पष्ट दिसत होती. आकृतीचे बोलणे ऐकून रोहनची मूठ घट्ट आवळली, कारण तो समीला ओळखत होता. रोहन आकृतीला म्हणाला, ठीक आहे, मी ऑपरेशन करेन. रोहनचा आवाज ऐकून आकृती शॉक झाली आणि म्हणाली, रोहन? रोहनने मागे वळून आकृतीकडे पाहिलं, जी अजूनही त्याच्याकडे शोकाकुल नजरेने पाहत होती. रोहन म्हणाला, मी तुझ्या बहिणीचे ऑपरेशन करेन, पण मला त्या बदल्यात काहीतरी हवे आहे. आकृती स्वतःशीच म्हणाली, मला माहिती आहे रोहन, तू आता माझा अपमान करशील, पण मी माझ्या बहिणीसाठी काहीही करेन. तिने गालावरून वाहणारे अश्रू पुसले आणि रोहनच्या डोळ्यात पाहिले. त्याच्याकडे बघत ती म्हणाली, तुला काय हवं आहे? रोहन म्हणाला, माझ्याशी लग्न कर. तू वेडा आहेस का? मी तुझ्याशी लग्न कधीच करणार नाही. आकृती रागाने म्हणाली, मग तू विसरून जा की मी समीचे ऑपरेशन करेन. जर आकृतीने नाही म्हटले असते तरी रोहनने समीचे नक्कीच ऑपरेशन केले असते. पण तरीही त्याला आकृतीने हो म्हणावे असे वाटत होते आणि त्याला माहिती होतं की आकृतीचे आयुष्य तिच्या भावंडामध्ये आहे. आकृती द्वेष आणि तिरस्काराने भरलेल्या स्वरात म्हणाली, तर मिस्टर रोहन पवार, तुम्ही मला स्पष्ट का सांगत नाही की तुम्हाला माझ्यासोबत झोपायचं आहे? किती वेळा झोपायचं आहे ते सांगा. तुम्ही लग्नासारखे पवित्र नाते मधात का आणत आहात? आकृतीच्या प्रत्येक शब्दाने त्याचे हृदय फाडून टाकले जात होते, पण तरीही त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि गंभीर स्वरात म्हणाला, हो नक्कीच, मला तुझ्यासोबत झोपायचं आहे, पण माझ्या पत्नीसोबत. तू माझ्याशी लग्न कर. तुझ्याकडे संपूर्ण दिवस आहे विचार करण्यासाठी आणि तुझा निर्णय काय आहे ते मला सांग. आकृतीने डोळे मिटले आणि थोडा विचार करून ती म्हणाली, त्याची काही गरज नाही. मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. आधी तू माझ्या बहिणीचे ऑपरेशन कर आणि तिला वाचव, मग मी तुझ्याशी लग्न करेन. आकृतीचे बोलणे ऐकून रोहनला हायसे वाटले आणि तो म्हणाला, तर चल जाऊया. रोहनने त्याचा कोट उचलला आणि केबिनमधून बाहेर आला. आकृतीही त्याच्या मागे आली. जेव्हा राघवने पाहिले की रोहन त्या मुलीसोबत जात आहे, तेव्हा त्याने रोहनला थांबवले नाही. रोहन पार्किंगमध्ये गेला आणि त्याची गाडी काढून आकृतीजवळ आला. आकृतीही गाडीत बसली. रोहनने गाडी हॉस्पिटलकडे वळवली. संपूर्ण वाटेत रोहन किंवा आकृती दोघांनीही काहीही बोलले नाही. रोहनला आकृतीची अवस्था आणि ती कशातून जात आहे हे समजत होते. रोहनने तिचा हात हलकेच धरला आणि तिला सांत्वन देत म्हणाला, काळजी करू नकोस आकृती, मी समीला नक्कीच वाचवेल. रोहनचे बोलणे ऐकून आकृती काहीच बोलली नाही. तिने फक्त त्याच्याकडे डोके हलवले. सुमारे वीस मिनिटांनी दोघेही हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यापूर्वी रोहनने ऑपरेशनची तयारी करण्यास सांगणारा संदेश पाठवला होता.
ऑपरेशन थिएटरमध्ये. ऑपरेशन रूममध्ये रोहन समीची फाईल वाचत होता आणि इतर डॉक्टर ऑपरेशनची तयारी करत होते. आकृती त्याच हॉस्पिटलमध्ये काम करत होती म्हणून तिला कोणीही अडवले नाही. आकृती आत आली आणि रोहनला म्हणाली, रोहन, मला या ऑपरेशनमध्ये यायचं आहे. कृपया मला परवानगी दे. मला ते हवे आहे. रोहन या ऑपरेशनचा मुख्य भाग होता. रोहनने आकृतीकडे पाहिले आणि म्हणाला, हे बघ आकृती, हे ऑपरेशन तुझ्या बहिणीचे आहे आणि जर तू ऑपरेशन दरम्यान घाबरलीस तर मी परिस्थिती हाताळू शकणार नाही. प्रकरण समजून घेण्याचा प्रयत्न कर. कृपया माझ्यावर विश्वास ठेव. मी समीला वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेन. आकृतीच्या डोळ्यात पाणी येऊ लागलं. तिने रोहनचा हात हातात घेतला आणि म्हणाली, प्लीज रोहन, समीला काही होऊ देऊ नकोस. जर तिला काही झाले तर मी जगू शकणार नाही. मी तिला गमावू शकत नाही. रोहनने तिचा हात घट्ट धरला आणि त्याच्या डोळ्यांनी तिला शांत राहण्यास सांगितलं. काळजी करू नकोस, तू आता जाऊ शकतेस. आकृती तिथून निघून गेली. काही वेळाने ऑपरेशन सुरू झाले. मयंक आणि अरुणाला माहिती नव्हतं. जेव्हा ते ऑपरेशन रूममधून बाहेर आले तेव्हा त्यांनी पाहिले की आकृती ओटीच्या बाहेर उभी आहे आणि दाराकडे पाहत आहे. अरुणा आणि मयंकही तिच्याकडे आले. आकृतीने त्यांना पाहिले तेव्हा तिने दोघांनाही मिठी मारली आणि म्हणाली, समीचे ऑपरेशन चालू आहे. मयंक म्हणाला, ते डॉक्टर सर्जरीसाठी मानले का? तू त्यांना आणलंस? आकृतीने मयंकच्या प्रश्नाला होकार दिला. अरुणा म्हणाली, देवाचे आभार, डॉक्टरांनी होकार दिला. मग ते तिघेही ओटीच्या बाहेर ठेवलेल्या खुर्च्यांवर बसले. सुमारे पाच तासानंतर ओटीचा दरवाजा उघडला आणि काही डॉक्टर बाहेर आले. आकृती, अरुणा आणि मयंक त्यांच्या खुर्च्यांवरून उठले आणि त्याच्याकडे आले आणि आकृती म्हणाली, डॉक्टर, समी कशी आहे? अरुणा आणि मयंकनेही तीच ओळ म्हटली. डॉक्टर, मिस, तुमची बहीण आता सुरक्षित आहे. डॉक्टर पवार हे सर्वोत्तम न्यूरोसर्जन आहेत. त्यांचे कौशल्य कौतुकास्पद आहे. त्यांनी संपूर्ण ऑपरेशन खूप काळजीपूर्वक केले आणि एक चूकही केली नाही. आम्ही खूप भाग्यवान आहोत की आम्ही या सर्जरीला मदत केली. मग डॉक्टर तिथून निघून गेले. ते निघताच काही नर्सेस आणि वॉर्डबॉय समीला खोलीत हलवण्यासाठी बाहेर घेऊन आले. अरुणा आणि मयंक समीसह गेले. सगळे आले होते पण रोहन बाहेर आला नव्हता. हे पाहून आकृती ओटीच्या आत आली. रोहन सोफ्यावर लेटला होता. तो खूप थकला होता. तो ऑफिसमध्ये अनेक मीटिंगांना उपस्थित राहिला होता आणि आता हे ऑपरेशन. या ऑपरेशनमध्ये रोहन कोणतीही चूक करू शकत नव्हता, कारण त्याचे आयुष्य देखील या ऑपरेशनच्या परिणामाशी जोडलेलं होतं. जर ऑपरेशन यशस्वी झालं तर त्याला त्याची आकृती मिळेल आणि जर ऑपरेशन यशस्वी झालं नाही तर आकृती पुन्हा कधीही त्याच्याकडे येणार नाही. त्यामुळे त्याने ऑपरेशन खूप काळजीपूर्वक केले. आकृतीने रोहनला एक कप कोमट पाणी दिले आणि म्हणाली, हे पाणी घे, तुला बरं वाटेल. रोहनने डोळे उघडले आणि आकृतीच्या हातातून पाणी घेतले आणि पिऊ लागला.
काही वेळाने रोहन म्हणाला, आकृती, आपण जाऊ का? रोहनचे बोलणे ऐकून आकृतीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. मग रोहन म्हणाला, समीचे ऑपरेशन यशस्वी झाले. रोहनचं ऐकून आकृती काहीच बोलली नाही. रोहन उठला आणि ओटीमधून बाहेर आला. आकृतीने अरुणाला मेसेज केला की ती काही कामासाठी बाहेर जात आहे आणि काही वेळात परत येईल. रोहन गाडीत बसला आणि आकृती त्याच्या शेजारी बसली. तिने रोहनला म्हटले, रोहन, माझे कागदपत्रे घरी आहेत. रोहन म्हणाला, मी सगळं अरेंजमेंट केली आहे, आता तू चल फक्त. रोहनने जे म्हटलं ते ऐकून आकृतीला आश्चर्य वाटलं नाही, कारण तिला माहिती होतं की रोहन किती शक्तिशाली आहे. गाडी थेट मॅरेज रजिस्ट्रेशन जवळ थांबली आणि दोघेही आत गेले. काही वेळाने आकृती आणि रोहन बाहेर आले आणि गाडीत बसले. रोहन गाडी चालवू लागला. आकृती त्या लग्नाच्या प्रमाणपत्राकडे पाहत होती. तिला असं पाहताना पाहून रोहनच्या चेहऱ्यावर हलकसं हास्य आलं. रोहन, तू काय पाहत आहेस? मग रोहनने आकृतीच्या हातातून दोन्ही प्रमाणपत्रे घेतली आणि खिशात ठेवली. आकृती त्यांच्याकडे पाहू लागली. तेव्हा रोहन म्हणाला, हे बघ जान, मला माहिती आहे की तू जबरदस्तीने हे लग्न केले आहेस. हे माझ्यासोबतच राहतील, जेणेकरून तू आता माझ्यापासून दूर जाऊ शकणार नाहीस. आकृती हळूच म्हणाली, रोहन, तू माझं ऐकशील का? तुझ्यापासून दूर जाणे सोडून तू जे काही म्हणशील ते मी मान्य करेल. रोहन म्हणाला, मला आता या लग्नाबद्दल कोणालाही सांगायचं नाही. आपण हे लग्न काही महिने गुप्त ठेवू. कृपया सहमत हो. आकृती म्हणाली. मग रोहनने गाडी बाजूला थांबवली आणि तिच्याकडे वळून म्हणाला, आज आपले लग्न झालं आणि पहिल्यांदाच तू मला काहीतरी मागितलं आहेस. ठीक आहे, तू सांगेपर्यंत मी लग्नाबद्दल कोणालाही सांगणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर परिस्थिती कधी मर्यादेपलीकडे गेली तर मी विसरून जाईन आणि सर्वांना आपल्या लग्नाचं गुपित सांगेन. माझी एक अट आहे. आजपासून तू माझ्याशिवाय इतर कोणत्याही मुलाशी बोलू नकोस आणि जेव्हा मी तुला फोन करेन तेव्हा तुला माझ्याकडे यावं लागेल. आणि तू काय सबब सांगशील हे मला माहिती नाही, पण तुझ्याकडे दोन तीन दिवस आहेत आणि नंतर तुला माझ्यासोबत राहावं लागेल. रोहनचे बोलणे ऐकून आकृतीने मान हलवली आणि गाडी बाहेर पाहिले. रोहनने गाडी सुरू केली आणि गाडी थेट हॉस्पिटलमध्ये जाऊन थांबली. आकृती गाडीतून खाली उतरू लागली. ती दार उघडण्यापूर्वीच रोहनने तिचा हात धरला आणि तिला स्वतःकडे ओढलं आणि तिच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि म्हणाला, स्वतःची काळजी घे. आकृतीने हो मध्ये मान हलवली आणि गाडी ती गाडी गाडीतून बाहेर पडली. रोहनने गा लगेच गाडी सुरू केली आणि ऑफिसकडे निघाला. आकृती हॉस्पिटलमध्ये गेली. ती कॅश काउंटरवर गेली आणि म्हणाली, माझी बहीण मिस समी जाधव.
मॅडम, समी जाधव यांचे सर्व पैसे दिले गेले आहेत आणि आम्ही तिला व्ही आय पी रूममध्ये हलवले आहे आणि त्याचे पैसेही दिले गेले आहेत. आकृती म्हणाली, पण मी कोणतेही पैसे दिले नाहीत. माहिती नाही की ते कोणी केले. आकृती हे बोलताच काउंटरवर बसलेली मुलगी म्हणाली, मिस्टर पवार, त्यांनीच पैसे दिले आहेत. आकृतीला धक्का बसला, पण चेहऱ्यावर ते न दाखवता ती व्ही आय पी रूमकडे निघाली. तिने व्ही आय पी रूमचा दरवाजा उघडला आणि आत आली आणि तिला दिसले की अरुणा आणि मयंक खोलीत सोफ्यावर बसून बोलत होते. जेव्हा आकृती त्यांच्याकडे आली तेव्हा अरुणा म्हणाली, आकृती, हे सगळं करण्याची काय गरज होती? एक सामान्य वार्ड पुरेसा असता. आपल्याकडे इतके पैसे नाहीत. जेव्हा आकृतीने हे ऐकले तेव्हा तिने अरुणाला म्हटले, सध्या समीला धुळीपासून सुरक्षित ठिकाणी ठेवावं लागेल. तिची विशेष काळजी घ्यावी लागेल. काळजी करू नकोस, मी ते मॅनेज करेन. मी माझ्या डायरेक्टरशी बोलले आहे. मी त्यांना सांगितले आहे की मी दिवसाची आणि रात्रीची शिफ्ट करेन आणि पैसे देईन. मयंकने तिला मिठी मारली, पण अरुणाला काहीतरी विचित्र वाटलं आणि तिने संशयाने आकृतीकडे पाहिले. मग आकृतीने तिला नंतर सांगेन असे संकेत दिले. नंतर अरुणाने काहीच म्हटले नाही. दुसरीकडे रोहन त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचला होता. तो त्याच्या केबिनमध्ये गेला आणि त्याचा असिस्टंट राघवला फोन केला. राघव लवकरच पोहोचला. तो येताच रोहन त्याला म्हणाला, समी जाधव, ज्यांनी तिच्याशी असे घाणेरडे कृत्य केले आहे त्या सर्वांचा शोध घे. आजचा दिवस तुझ्याकडे आहे. उद्या सकाळी मला ते हवे आहे. राघवने फक्त हो मध्ये मान हलवली आणि तिथून निघून गेला. काही काळानंतर जेव्हा त्याला समी जाधवसोबत काय झाले हे कळलं तेव्हा त्याला त्या निष्पाप मुलीबद्दल सहानुभूती वाटली आणि त्याने त्या लोकांना शोधण्यासाठी त्याच्या स्रोतांचा. इथे हॉस्पिटलमध्ये आकृतीने मयंक आणि अरुणाला घरी पाठवले होते आणि ती समीच्या शेजारी बसली होती. तिने समीचे हात आपल्या हातात घेतले आणि समीच्या निरागस चेहऱ्याकडे पाहू लागली. काही वेळाने खोलीचा दरवाजा उघडला आणि आकृतीची नजर दाराकडे गेली, जिथे एक माणूस उभा होता. तो एकोणतीस वर्षाचा होता आणि तो सभ्य दिसत होता. आकृतीने त्या माणसाला पाहताच ती म्हणाली, डॉक्टर आदित्य, तुम्ही इथे काय करताय? हो, हे डॉक्टर आदित्य होते, जे हॉस्पिटलच्या स्त्रीरोग विभागात काम करायचे. त्याला आकृती आवडायची किंवा तुम्ही म्हणू शकता की तो आकृतीच्या सौंदर्यावर प्रेम करत होता. त्याला फक्त आकृतीसोबत झोपायचं होतं. आदित्य कसा माणूस आहे हे आकृतीला चांगलेच माहिती होतं. हे ऐकताच आदित्य उदास चेहऱ्याने म्हणाला, आकृती, मला आताच कळलं की तुझ्या बहिणीचे काय झालं आहे. काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. हे बोलल्यानंतर तो आकृतीला स्पर्श करणारच इतक्यात आकृतीने हात दाखवून त्याला थांबवलं आणि म्हणाली, त्याची काही गरज नाही. मी स्वतः सगळं करेन. तुम्हाला काळजी करण्याची करण्याची गरज नाही. मी माझ्या बहिणीची काळजी स्वतः घेऊ शकते. आकृतीचे बोलणे ऐकून आदित्यला खूप राग आला, पण तरीही त्याने आपला राग दाखवला नाही आणि स्वतःशीच म्हणाला, एक दिवस मी तुझा मी नक्कीच तुझा हा अभिमान मोडून तुला माझ्या बेडवर घेऊन येईन. मग तो त्या आकृतीला म्हणाला, मी नंतर येईन. आणि तो तिथून निघून गेला. तो निघताच आकृतीने सुटकेचा निश्वास सोडला. दुसरीकडे जंगलातील एका बंद घरात पाच लोक जमिनीवर गुडघे टेकून बसले होते. त्यांना खूप मारहाण झाली. मग त्या खोलीचा दरवाजा उघडला आणि एक माणूस समोरच्या सोफ्यावर येऊन बसला. तो माणूस आता एखाद्या सैतानापेक्षा कमी दिसत नव्हता. त्याच्यासमोर गुडघे टेकलेले लोक त्याला पाहू शकत नव्हते. तो माणूस म्हणाला, त्यांना खुर्चीवर बसवा आणि त्यांचे हातपाय बांधा. त्यांच्याजवळ उभ्या असलेल्या माणसांनीही तसेच केले आणि त्यानेही तसेच केले. त्यांच्या तोंडात कापड घाला. त्या माणसाने तसे केले. मग तो माणूस म्हणाला, त्यांची बोटे एक एक करून कापून टाका. त्या माणसांनी हे विचार न करता केले. काही क्षणातच त्या बांधलेल्या माणसांची बोटे जमिनीवर पडली. ते वेदनेने थरथर कापत होते, पण तिथे उभ्या असलेल्या कोणालाही त्या पाच लोकांवर दया आली नाही. थोड्या वेळाने सोफ्यावर बसलेला माणूस म्हणाला, त्यांचे सर्व कपडे काढा आणि रात्रभर त्यांना फटके मारा. ते मरेपर्यंत फटके मारणे थांबवू नका. मग तो माणूस तिथून निघून गेला. ते पाचही लोक खूप रडत होते, पण तिथे उभ्या असलेल्या पुरुषांना त्यांच्यावर दया आली नाही. त्यांना राग आला की त्यांनी एक निष्पाप मुलीचा विनयभंग केला आहे. म्हणून त्यांनी त्यांचे सर्व कपडे काढले आणि त्यांना निर्दयपणे मारहाण करायला सुरुवात केली. हो, हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून रोहन होता, ज्याला समीशी हे कोणी केले हे कळले होते आणि तो त्यांना जिवंत सोडू इच्छित नव्हता. रोहन घराबाहेर पडला आणि थेट हॉस्पिटलमध्ये गेला. खोलीत शिरल्यावर त्याला दिसलं की आकृती अजूनही समीचा हात धरून बसली होती आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. खोली उघडताच आकृतीने त्या दिशेने पाहिले आणि तिला तिच्यासमोर रोहन दिसला. तिने रोहनकडे पाहिले आणि नंतर समीकडे पाहिले. रोहन आत आला आणि आकृतीच्या शेजारी बसला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून तिचे सांत्वन केले. आकृती काहीच बोलली नाही. मग ती तिथून उठली आणि सोफ्यावर बसली, कारण रोहन तिच्या इतक्या जवळ येत असल्याने तिला एक वेगळीच अनुभूती येत होती. सोफ्यावर बसून आकृतीला कधी झोप लागली हे तिला कळलंच नाही. रोहनने आकृतीकडे पाहिलं तेव्हा त्याला आढळलं की ती झोपली आहे. रोहन तिच्याकडे गेला आणि तिला सोफ्यावर व्यवस्थित झोपवलं आणि तो स्वतः समीच्या बाजूला बसला. त्याने समीचा हात धरला आणि तिला म्हणाला, समी, लवकर बरी हो. बघ तुझी बहीण तुझी किती काळजी करते. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. आणि मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही त्या चॅनलसोबतच मला या चॅनलला पण सपोर्ट करत आहात, माझ्या मागील कथेला आणि या कथेला पण साथ देत आहात, तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करता, कमेंट करता आणि माझं चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब केलं, तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आपला आजचा हा भाग कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि तसं कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा आवडली असेल तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा. धन्यवाद.